दोन अक्कलकोट तालुक्यात लहान लहान मुलीसमोर मंगरूळे प्रशालेमध्ये महिलांना, या लहान मुलांना लज्जास्पद वाटण्यासारखे प्राध्यापकांनी अतिशय जोक सांगून सर्वसामान्य लहान मुलांना लज्जा वाटण्यासारखे कृत्य केले आहे. त्या गोष्टीचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व अक्कलकोट तालुका रहिवासीच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करतो. या संबंधित मुख्याध्यापका नराधमावरती आपण तात्काळ कडक कारवाई करावी ही मी विनंती करतो. त्याचप्रकारे अक्कलकोट तालुक्यातील गेल्या आपण महिनाभरापासून आपण बघतोय, शेतकऱ्यावरती अतिशय अन्याय होत आहे. तुरीचा भाव शासनाचा 7,500 रुपये असताना पण प्रॅक्टिकली 5,500, 6,000 या प्रकारे शेतकऱ्याची क्रूर थट्टा करत आहेत. माझा या शासनाला विनंती आहे, जो शेतकऱ्याचा व्यापारी 7,500च्या खाली जो माल घेतला आहे, जो भाव घेतला आहे, त्याच्यावरती आपण गुन्हे दाखल करा आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवा. अन्यथा त्या शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून आम्ही काळे फासल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवनकडे.